अंबाजोगाई शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे. शहरातील प्रत्येक चौकाला चार रस्ते जोडणारे चौक आहेत. त्यात यशवंतराव चव्हाण चौक, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, संत भगवान बाबा चौक, अत्यंत वर्दळीचा स्वातंत्र्यवीर सावरकर चौक, बसस्टँडच्या समोरील चौक यासह अनेक ठिकठिकाणी चौक आहेत. मात्र एकाही चौकाचे नीट रुंदीकरण आज पावेतो झालेले नाही. त्यामुळे प्रत्येक चौकात मोठी वाहने वळताना ट्रॅफिक जाम होते. अंबेजोगाई शहरातील वाहतुकीचा प्रश्न पोलीस खात्यातील अंबेजोगाई शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षकपासून राज्याच्या पोलीस महासंचालकापर्यंत विविध पक्षाच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी, राहिले साले शहरातील पत्रकारांनी त्या अधिकाऱ्यासमोर प्रश्न मांडला. मात्र प्रत्येक पोलीस अधिकाऱ्यांचे एकच म्हणणे असते, स्टाफ कमी आहे. मग पोलीस अधिकाऱ्यांच्या दिमतीला रात्रंदिवस पोलीस कर्मचारी कुठून येतात? अनेक वर्षाच्या मागणीनंतर मध्यंतरी अचानक पांढऱ्या गणवेशावर शहरातील चौकात ट्रॅफिक पोलीस दिसले. त्या ट्रॅफिक पोलीसवाल्याभोवती ऑटोवाल्यांचा सारखा गराडा असतो. त्यामुळे चौकातील कुठल्या तरी टपरीवर थांबलेले ट्रॅफिक पोलीस दिसतात. अंबेजोगाई शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात 24 तास ट्रॅफिक जाम असते. किमान या चौकात तरी ट्रॅफिक पोलीस असावयास हवा, मात्र तोही नसल्याने आजच्या सारखी ट्रॅफिक सतत दररोज जाम होताना दिसून येते. अनेक वेळा होते, सांगायचे कोणाला? खरे बोललं तर सख्या माईला राग येतो म्हणतात ना, तसे हे तर पोलीस खाते आहे. बघा जमले तर.